राज्य सरकारच्या वतीनं कृषी क्षेत्र तसेच कृषी संलग्न क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या शेतकऱ्यांचा राज्यस्तरीय वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. सन 2020 ते 22 या वर्षीचा राज्यस्तरीय वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार डॉक्टर प्रशांत बबनराव नाईकवाडी यांना जाहीर झालाय. शेती क्षेत्रातील विविध संकटांचा सामना करत तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतीमध्ये प्रगती करत त्यांनी नवतरुणांना शेतीकडे चला हा अनोखा संदेश दिलाय. डॉक्टर प्रशांत बबनराव नाईकवाडी हे nagar जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील. महाराष्ट्र राज्याला अवशेषमुक्त व सेंद्रिय शेतीचं वैज्ञानिक महत्त्व पटवून देणारे डॉक्टर नाईकवाडी यांना महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांचा राज्यस्तरीय वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय. अपार कष्ट, मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर डॉक्टर प्रशांत बबनराव नाईकवाडी यांना राज्य शासनाचा शेतीमित्र पुरस्कार जाहीर झाला. आदर्शवत शेती करणाऱ्या भूमिपुत्राला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आल्याने सेंद्रिय शेती धोरण आणि विपणन व्यवस्था महाराष्ट्र राज्य सदस्य तसेच Residue Free and Organic Mission India Federation राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रशांत बबनराव नाईकवाडी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली.
मी डॉक्टर प्रशांत बबनराव नाईकवाडी. नुकताच मला महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार वर्ष 2020 जाहीर झालेला आहे. मला जो पुरस्कार जाहीर झाला त्याबद्दल मी महाराष्ट्र शासन कृषी विभाग तसंच जे कृषी अधिकारी आहेत किंवा मी बऱ्याच दिवसापासून ह्या डिपार्टमेंटबरोबर काम करतो आहे, तर त्या सर्व कृषी अधिकारी वर्गाचा आणि डिपार्टमेंटचा खूप खूप आभार व्यक्त करतो. खरं तर हा पुरस्कार मिळण्यामागे म्हणजे मी ज्या तालुक्यातून येतो त्या तालुक्याचे कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी साहेब, त्याचप्रमाणे त्या तत्कालीन जे आत्माचे प्रकल्प संचालक होते माने साहेब यांचं विशेष आभार व्यक्त करतो आणि संपूर्णच जे जे अधिकारी वर्ग ह्या प्रक्रियेमध्ये होते या सर्वांचा आभार व्यक्त करतो. मी गेल्या 15 वर्षापासून सेंद्रिय शेती आणि प्रमाणीकरण ह्या विभागात काम करतो आहे. संपूर्ण भारत देशामध्ये सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण करण्यासाठी एक प्रमाणीकरण अधिकारी म्हणून मी नोका नावाची एक संस्था आहे, त्यांच्या वतीने ॲपेडाचं जे National Programme for Organic Production आहे, सेंद्रिय शेतीचा राष्ट्रीय कार्यक्रम, त्याचं मी अगदी भारतात म्हणजे जम्मू अँड काश्मीरपासून तर तमिळनाडूपर्यंत सगळ्याच राज्यांमध्ये प्रमाणीकरणाचं काम करत आलेलो आहे. हे सगळं काम करत करत असताना मला 2011 साली जर्मनी देशामध्ये जायला भेटलं. तिथे मला आंतरराष्ट्रीय प्रमाणीकरण अधिकारी जे सेंद्रिय शेतीमध्ये बाहेरच्या देशांमध्ये जाऊन इन्स्पेक्शन करण्यासाठी करावा लागतो, तो कोर्स मला बायोॲग्रिसर्ट युरोपियन प्रमाणीकरण संस्था आहे तिथं करायला भेटला. आणि खरं तिथून पुढे मला सेंद्रिय शेती आणि त्या विषयांमध्ये काम करायची जास्त आवड निर्माण झाली. आणि याचं पर्यावसन पुढे आम्ही म्हणजे मी, माझे काही सहकारी असतील, म्हणजे राज्यातल्या जे कृषी विभाग आहे त्यातले काही अधिकारी, कृषी विद्यापीठांचे शास्त्रज्ञ, त्याचबरोबर काही प्रगतशील शेतकरी, समाजसुधारक यांना घेऊन आम्ही Residue Free and Organic Mission India Federation या संस्थेची स्थापना केली. खरं तर आपण जर म्हटलं तर सेंद्रिय शेती किंवा अवशेषमुक्त शेती, म्हणजे सेंद्रिय शेतीच्या आधी आपली अवशेषमुक्त शेती महत्त्वाची आहे. आणि सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीचे जे अधिक विलास शिंदे साहेब आहेत, जे चेअरमन आहेत, ते माझे अतिशय जवळचे मित्र आहेत आणि त्यांनी मला इन्सिस्ट केलं की सेंद्रिय शेतीच्या आधी आपली अवशेषमुक्त शेती आली पाहिजे आणि मग सेंद्रिय शेती. मग आम्ही अवशेषमुक्त शेती आणि सेंद्रिय शेती असं याची जी तांत्रिकता आहे ती लोकांमध्ये पेनेट्रेट करण्यासाठी Residue Free and Organic Mission India Federation या संस्थेची स्थापना केलेली आहे. आज आम्ही भारतातल्या जवळपास नेपाळ, म्हणजे भारतातलं जवळपास गुजरात असेल, आंध्र प्रदेश असेल, त्याचप्रमाणे मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, आपलं दिल्ली असेल, उत्तर प्रदेश असेल, या राज्यांमध्ये काम करतो आहे. आणि त्याचबरोबर नेपाळ, भूटान असेल, बांगलादेश असेल, इथं वेगवेगळे जे गव्हर्मेंटचे ऑफिसेस आहे तिथंसुद्धा आम्ही त्यांना ॲडवायझरी पॅनलवर काम करतो आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर शाश्वत शेती, आरोग्य आणि पर्यावरण या तिघांच्याही अनुषंगून, म्हणजे अवशेषमुक्त शेती असेल किंवा सेंद्रिय शेती असेल, याचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि याचं जे नॉलेज आहे, कारण जर तुम्हाला अवशेषमुक्त शेती किंवा सेंद्रिय शेती करायची असेल तर तुम्हाला शेतकऱ्यांपर्यंत हे नॉलेज पाठवणं गरजेचं आहे. म्हणून हे नॉलेज आपण शेतकऱ्यांपर्यंत पेनेट्रेट करतो आहे. फक्त नॉलेज नाही तर त्यातली तांत्रिकता जी आहे ती तांत्रिकता आपण शेतकऱ्यांपर्यंत पेनेट्रेट करण्याचं काम या रोमिफ इंडियाच्या संस्थेच्या मार्फत करतो आहे. आणि ह्या संस्थेचा मी सध्या राष्ट्रीय अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे मी जे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळे कृषी विद्यापीठं आहेत, मग त्याच्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ असेल, डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा परभणीचं कृषी विद्यापीठ असेल किंवा डॉक्टर पंजाबराव देशमुख अकोल्याचं कृषी विद्यापीठ असेल किंवा कोकण कृषी विद्यापीठ असेल, तर या सगळ्याच विद्यापीठांशी ऑर्गॅनिक सब्जेक्ट रिलेटेड मी असोसिएट आहे. त्याचबरोबर आपली जी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आहे तिथंसुद्धा जो ऑर्गॅनिक फार्मिंगचा जो सिलेबस बनवला जातो त्याच्याही मी ॲडवायझरी पॅनलवर आहे. लेखक आहेत, माझे 3 पुस्तकं आत्तापर्यंत आलेले आहेत. त्यातलं सेंद्रिय शेती मानके आणि प्रमाणीकरण, तांत्रिक दृष्टिकोनातून सेंद्रिय शेती आणि झिरो रेसिड्यू हे पुस्तक आहे. त्यातलं सेंद्रिय शेती मानके आणि प्रमाणीकरण पुस्तकाला मला 2016चा राज्य वाङ्मय पुरस्कार आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार देखील मिळालेला आहे. खरं तर आज आपण पाहिलं तर आत्ता नीड ऑफ हवर जे आहे ते आपलं ऑर्गॅनिक फार्मिंग आहे किंवा झिरो रेसिड्यू किंवा अवशेषमुक्त शेती आहे आणि त्या अनुषंगून मी प्रॅक्टिस करतो आहे. हे जे सगळं तंत्रज्ञान आहे हे तंत्रज्ञान आपल्याकडनं राहता शाश्वत शेती, आरोग्य आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ते शेतकऱ्यांपर्यंत गेलं पाहिजे, विद्यार्थ्यांपर्यंत गेलं पाहिजे आणि ग्राहकांपर्यंत गेलं पाहिजे, यासाठी माझा प्रयत्न आहे. धन्यवाद. तसंच खरं तर हा जो पुरस्कार मिळाला, हा पुरस्कार मिळण्यासाठी जी समिती होती त्यासाठी जे डॉक्युमेंट लागतं ते आमचे तालुका कृषी अधिकारी तत्कालीन प्रवीण गोसावी साहेब यांनी मला फार मोलाचं सहकार्य केलं. त्याचबरोबर आत्माचे जे आमचे प्रकल्प संचालक होते माने साहेब, त्यांनी मला फार सहकार्य केलं. त्याचबरोबर म्हणजे sangamner असेल, अकोला असेल आणि अहमदनगर जिल्ह्याचे जेवढे अधिकारी या प्रक्रियेमध्ये होते त्यांनी मला खूप खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण राज्याच्या लेवलला जर पाहिलं तर सुनील बोरकर साहेब माझे अति चांगले गुरुवर्य आहेत आणि त्यांनी मला फार मोलाचं मार्गदर्शन आणि मला फार या गोष्टीमध्ये सहकार्य केलेलं आहे. तसेच रफिक नाईकवाडी साहेब जे आहेत सहसंचालक, त्यांनी मला याच्यामध्ये फार मार्गदर्शन आणि मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर आज मला खरंच शुभेच्छा देण्यासाठी आपल्याबरोबर शेरॉन चेरी नावाचे माझे एक मित्र आहेत, ते इस्रायलमधनं आलेले आहेत आणि इस्रायल देशामध्ये जर आपण पाहिलं तर नेगेव नावाचं वाळवंट आहे आणि त्या वाळवंटामध्ये म्हणजे कुठेही पाणी नाही आहे किंवा कुठेही शेतीसाठी उपयुक्त जमीन नाही आहे, अशा ठिकाणी शेरॉन चेरी जे आहेत हे शेती करतायत आणि तब्बल सर्व प्रकारचा भाजीपाला तिथं उत्पादित करतायत. तर त्याची दखल घेऊन आपल्या देशाचे कृषीमंत्री त्यांच्या शेतावर गेलेले आहेत. इस्रायलमध्ये जर कुठली फार्मर टूर असेल किंवा कुठली ज्या ट्रेनिंगसाठीच्या ज्या भेटी होतात त्यामध्ये जे नेगेवमधलं जे चेरी फार्म आहे ते चेरी फार्म हे चेरॉन चेरी यांचंच आहे, तर त्याला नक्की भेट दिली जाते आणि त्यांचं जे काम आहे ते प्रचंड मोठं आहे. हे संपूर्ण इस्रायल देशामध्ये ते प्रसिद्ध आहेत आणि ते आज माझ्या
Namaskar. My name is Sharon Cherry. I'm a farmer from Israel. I'm growing vegetable, Indian vegetable in the desert. And I met Dr. Prashant from the Department of Agriculture, Maharashtra State, when he visited me in Israel a few months ago. From this moment, actually the first moment we had the connection between us, and we keep up in touch.
We're sharing together knowledge. I'm asking him about India and he asking me about Israel. And I have to say that I'm now in India and he is my host, and it's very nice to be here and to learn from Dr. Prashant how the Indian farmers is working and how everything is going here. And I want to say that thank you and all the best.
Okay, thank you, thank you very much sir. You always welcome.
नमस्कार. नुकताच महाराष्ट्र शासनाचे कृषी मध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने काम करणारे शेतकरी व जे पत्रकार आहेत किंवा इतर शेतीशी निगडीत जे काही पुरस्कार आहेत ते महाराष्ट्र शासनाचे जाहीर झाले गेल्या 8 दिवसापूर्वीच. त्यात प्रशांत नाईकवाडी यांना वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार मिळालेला आहे. नाईकवाडी साहेबांचं काम जे आहे की मागच्या 12 ते 15 वर्षापासून सेंद्रिय शेतीचा प्रचार प्रसार, नंतर सेंद्रिय शेतीचे प्रोडक्ट जे आहे त्याचं प्रमाणीकरण याच्याबद्दल फार मोठं काम त्यांनी महाराष्ट्रातच नव्हे की पूर्ण भारतात त्यांनी मोठ्या प्रमाणात हे काम सुरू केलेलं आहे आणि पसरवलेलं आहे. तर त्यांचा यथोचित गौरव महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. त्यांना वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार मिळाल्याबद्दल मी तालुका कृषी अधिकारी दिंडोरी या नात्याने त्यांना अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर आशुतोष सर्जेराव धोंडे. मी सध्या सह्याद्री फार्ममध्ये सिनियर एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करतो आहे. सह्याद्रीची ऑर्गॅनिक डिव्हिजन स्टार्ट आहे, त्याच्यामध्ये मी काम करतो आहे. आणि आमचे वरिष्ठ गुरुमित्र म्हणले तरी चालतील. त्यांना जो आता वसंतराव नाईक सेंद्रिय शेतीमित्र पुरस्कार जो मिळाला आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आणि असंच त्यांच्या भविष्यातील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं पण मार्गदर्शन आम्हाला पुढे राहावं आता.
नक्की नक्की. <laughs>
राज्य सरकारच्या वतीनं कृषी क्षेत्र तसेच कृषी संलग्न क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या शेतकऱ्यांचा शेतीमित्र पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलाय. संगमनेर तालुक्यातील डॉक्टर प्रशांत बबनराव नाईकवाडी यांना 2020 ते 22 या वर्षीचा राज्यस्तरीय वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार जाहीर झालाय. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.